कचऱ्याच्या ढिगामध्ये सध्या ठाणे हरवलंय, ट्रॅफिक जाममध्ये ठाणे अडकतंय, पाण्या वाचून ठाणे तडफडतंय आणि रोजच्या गर्दीत ठाणेकरांचा जीव सध्या घुसमटतोय. गेल्या दहा वर्षात भाजपच्या संजय केळकर यांनी ठाण्याची घुसमट सोडवली नाही असा घणाघाती आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि महाविकास आघाडीचे ठाणे शहर विधानसभेचे उमेदवार राजन यांनी केलाय. स्वच्छ प्रतिमेचा टेंबा मिळवणाऱ्यांनी ठाणे अस्वच्छ ठेवलेलं असून गेल्या काही दिवसात ठाणे बदलत आहे आणि ठाणे स्वच्छ आणि सुंदर होत आहे अशा घोषणा दिल्या गेल्या. मात्र ठाणे शहरात कचऱ्यांच्या ढिगांचे अस्वच्छ ठाणे म्हणून ओळखू लागलं गेलंय. डम्पिंग ग्राउंड, वाहतूक कोंडी, कोस्टल रोड या महत्वाचे प्रकल्प सोडवण्यात विद्यमान आमदार सपशेल अपयशी ठरल्याची टीका राजन विचारे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. या पत्रकार परिषदेला ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आमचे पहिले लक्ष ठाण्याची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पहिलं प्राधान्य, शहराची कचरा कोंडीतून मुक्तता करण्यासाठी बिल्डर लॉबीला आळा घालून झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा विषय मार्गी लावून हक्काची घरं मिळवून देणार, तसेच मासुंदा तलावाच्या काठावर महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर उभारणार, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघेंचं स्मारक उभारणार आणि सिंगापूरच्या धर्तीवर मासुंदा तलावाचा विकास करणार, तसेच शहरात घराघरात महिलांसाठी महानगर गॅसचं जाळं मजबूत करणार. ट्रान्सफॉर्मर नसल्यानं विद्युत पुरवठा खंडित केला जातो, त्यामुळं ट्रान्सफॉर्मरसाठी जागा रिझर्व्ह करून घेणार आणि सर्व जाती धर्मियांसाठी लग्न कार्य आणि धार्मिक कार्यासाठी माफक दराने जागा उपलब्ध करून देणार, असे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
चांगलं स्मारक या ठिकाणी आपण करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी रंगो बापूजी चौक हे जे तलावपाळीवरती आहे ते सुद्धा काम काही मंडळींनी तिथे थांबवलेलं आहे, तो सुद्धा चौक अद्ययावत आपण करणार आहोत. त्याचबरोबर ठाणे शहरामध्ये अजूनही मला वाटतं पन्नास टक्केच गॅसची लाईनचं जाळं त्या ठिकाणी आहे, अजून कित्येक ठिकाणी गॅसची लाईन पोचली नाही, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा असा विषय आहे तो म्हणजे एम एस सी बीचे जे काही सबस्टेशन आहेत या ठिकाणी कित्येक ठिकाणी सबस्टेशनसाठी जागा आपल्याला मिळत नाही. तुम्हाला कल्पना आहेच की आचारसंहिता लागायच्या आदल्या दिवशी मला वाटतं डेव्हलपमेंट प्लॅन त्या ठिकाणी मंजूर केला. आमचे सन्माननीय विक्रांतजी चव्हाण यांनी त्या ठिकाणी आवाज उठवला होता, परंतु विरोधकांचा आवाज या ठिकाणी नेहमी नेहमीच दाबला जातो की या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की हा प्रारूप विकास आराखडा जेव्हा बनवताना या ठिकाणी लोक तीन वर्षापासून लोकप्रतिनिधी नाहीत आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी कोणाला विश्वासात न घेता हे गपचूप त्या ठिकाणी बिल्डरच्या सोयीसाठी हा प्रारूप विकास आराखडा या ठिकाणी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि म्हणून याला विरोध आहे. ह्या जो प्रारूप विरा विकास आराखडा आहे तो आम्ही परत एकदा जनतेसमोर मांडून जनतेला ज्या त्यांच्या सूचना असतील या सूचनाचा आदर करून लोकप्रतिनिधी असतील या सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी परत एकदा ठाणे शहरासाठी एक चांगला विकास आराखडा या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर सर्व तुम्हाला माहिती असेल, सर्व आमच्या महानगरपालिकेमध्ये जेवढे बी म आपण हे बांधलेले आहेत, म्हणजे थोडक्यामध्ये खुला रंगमंच किंवा हे बांधलेले आहेत, परंतु ते सर्वसामान्यांसाठी मिळत नाही, ते कमर्शियल अँगलने हे केले जाते. स त्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी या ठिकाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत.
उद्या केलं.
आणि अशा पद्धतीने गेल्या पस्तीस वर्षात केलेल्या कामाचा साक्षीदार तुम्ही आहात, त्यामुळे मी तुमच्यासमोर जास्त बोलणार नाही. की परत एकदा तुम्ही सुद्धा मतदार आहात ना, त्यामुळे नक्कीच तुम्ही या गोष्टीचा विचार करून परत एकदा मला ठाणे शहराचा आमदार म्हणून काम करण्याची संधी द्याल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.